नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण नाशिकमध्ये पिंपळनारे गावामध्ये आलेलो आहे विवेक भाऊ खांदवेंकडं. आपण मागच्या वेळी त्यांच्याकडे आलेलो होतो, काही त्यांच्या प्लॉटचं आपण हे केलं होतं. तर त्यांनी आता हे वरती नेटचं प्लॅनिंग केलेलं आहे बर्निंगसाठी. आता झाडावरती खूप सारा माल आहे. माल असल्या कारणाने काय होतं, जेव्हा ऊन होतं तर मग बर्निंगची बऱ्यापैकी अडचण येते. आता तुम्ही बघू शकता एवढं फोमिंग वगैरे केलेलं आहे त्यांनी. तर मग अशा सिच्युएशनमध्ये आता उन्हाची तीव्रता प्रचंड असल्यामुळं म्हणजे बऱ्यापैकी बर्निंगची अड अडचण येऊ शकते. मग ते जास्त अडचण येऊ नये म्हणून त्यांनी बघा हे सेंटरला हे कपड्याचं नियोजन सावली केलेली आहे. म्हणजे डायरेक्ट झाडावर न करता झाडाच्या मध्ये सेंटरला आणि खाली त्यांचं फ्लडिंग पण चालू असतंय, म्हणजे जेणेकरून जेवढे हीट कमी करता येईल तेवढे हीट कमी झाली पाहिजे. नाहीतर मग काही जणांनी डायरेक्ट झाडावर केलं आहे तर मग अजून ड्रॉपिंगची जास्तच अडचण येते त्यांच्याकडं. तर आपण विवेक भाऊंसोबत बोलूया. नमस्कार विवेक भाऊ,
नमस्कार सर.
कधी केलं नेटचं?
साधारण एक महिना झाला.
महिना झाला आहे का? आणि आता हे काय म्हणत होतो मी, आता सुरू झाला आहे का आपला प्लॉट?
येस येस, हार्वेस्टिंग चालू झालं आहे आपलं.
काय मार्केट आहे सध्या?
आहे साधारण अठ्ठेचाळीस पन्नासपर्यंत मिळते.
पन्नासपर्यंत मग चांगलं मार्केट आहे ना.
समाधानकारक रेट आहेत हो.
सम आहे ना, मग काही विषय नाही मग आता.
हो, चांगले.
आणि भरपूर अजून माल आहे सर तुमच्याकडं.
माल भरपूर आहेत, माल कमी नाही आहे, माल भरपूर आहे.
हां ना,
आपल्या मार्गदर्शनाने एकदम अ, छान प्लॉट बनला आहे.
ओके. आणि आता किती महिन्याचं, किती वर्षाचं रान झालं आहे सर आपलं?
अ, ही दुसरीच हार्वेस्टिंग आहे सर. अ, दोन वर्षाचा झाला आहे प्लॉट.
हो ना.
हो.
आणि आता एवढ्यात काय काय ॲप्लिकेशन्स वगैरे चालू आहे सर? आता एवढा माल दिसतोय म्हणजे सुपर झाला आहे.
ॲप्लिकेशन आपला स्पेशली निमॅटोडसाठी जो डोस असतो तो तो आपण दर दोन महिने रिपीट करतात.
ओके. केव्हा काय होतं, जेव्हा जास्त माल असतोय ना तेव्हा जास्त निमॅटोडचा तुम्हाला प्रॉब्लेम असतोय बरं का, अटॅक असतोय.
येस येस.
म्हणजे त्या हिशोबाने आता हे झाड, हे पानं दिसत आहे ना, हे बऱ्यापैकी तुमचं निमॅटोडचं आहे. म्हणजे एवढा माल जरी दिसतोय पण याला निमॅटोडचं इन्फेक्शन पण आहे, त्याच्यासाठी पण आपलं कामकाज झालं पाहिजे, कारण एवढा लोड आहे झाडावरती. मग जेव्हा मुळातून जास्त डिमांड अँड सप्लाय चालू असतं का, मग तेव्हा मुळाचं काम आता जास्त चालू आहे. प्रत्येक फळाला पोसणं, पानाला पोसणं, खोड बुड सगळं काडी सगळ्याला पोषण, हा मग सगळ्यांना न्यूट्रिशन झालं पाहिजे.
स्ट्रेस जास्त झाडाला. हो. हम्म.
मग अशा सिच्युएशनमध्ये त्याला तुम्हाला निमॅटोडला काम केलं पाहिजे बरं का. म्हणजे आता दोन महिन्याचा विचार न करता तुम्ही महिन्याला पण केलं पण त्यावर हे महिनाभरात तो प्लॉट खाली होते, पण मग त्यावर झाड पण जसं तसं टिकून राहणार आहे.
हम्म.
नाही तर मग काय होतं, झाड एकदम ट्रेसमध्ये एकदम वीक वीकनेस होणार.
स्ट्रेसमध्ये. हम्म.
आता मी गेलं तुमच्याकडं किती सात आठ महिने झाले येतोय, मग कसं वाटतं सर का तुम्ही शेड्यूल आता रेग्युलर वापरून?
हो, छान आहे. रेग्युलरली शेड शेड्यूल फॉलो करतोय आम्ही.
हां, मग कसं काय फरक जाणवतो नाही?
अं, चांगलं आहे शेड्यूल सर आमचं. चांगला फरक, चांगलं.
बरं, आणि हे नेट कुठून आणलं सर?
नेट आपण पिंपळगाववरनं घेतलेलं आहे.
बसवंत पिंपळगाव.
हो, बसवंत पिंपळगाव.
आणि अं, कसं किलो मिळालं का डायरेक्ट पट्टा?
अं, एकशे अडतीस रुपये के जी.
एकशे अडतीस.
हो.
आणि मग किती किलो बसलं सर पूर्ण एकरला?
साधारण अं, बरं सव्वाशे किलोच्या आसपास बसलं.
सव्वाशे किलो.
हो.
अरे वा. बाकी अजून पेरूविषयी काय नाराज आहे का काय नाही तसं?
अं, नाही, काही नाही, एकदम आनंदी आहे. तुमची ट्रीटमेंट
कसं पीक आहे पेरू पीक कसं आहे?
छान आहे पेरू पीक तुमची, स्पेशल तुमच्या ट्रीटमेंटनुसार अजूनच अं, उत्तम आहे.
नाही, माझं तर आहेच, पण मग पेरूत कसं काम करायला मजा येते नाही येत.
हो, मजा येते.
आता काय होतंय, आता भरपूर शेतकऱ्यांचं बघत असतोय, कोणाकडं बर्निंग होतंय, कोणाकडं काय होतंय, कोणाकडं काय होतंय, सगळेच परेशान आहे. कोणाकडं निमॅटोड आहे, कोणाचं म्हणणं जास्त लागवडी सुरू झालं आहे, कोणाचं काय असं.
बरोबर. नाही, कामकाज अं, व्यवस्थित असेल, ट्रीटमेंट आपली थेअरी जर प्रॉपर असेल तर काय अडचण येणार नाही.
प्रॉपर असं. बरोबर बरोबर. आता हे बघा, आपण बघू शकतो एकदम मस्त सुंदर असा एकदम मालच माल आहे. म्हणजे आता रेट काय होतंय, ठीक आहे मार्केट आता आहे म्हणून ठीक आहे, नसलं मार्केट पण मग ॲव्हरेज निघायला पाहिजे, ॲव्हरेज माल निघाला पाहिजे.
टन
भरपूर लोक आहे का कमी याच्यात.
टनेज भरपूर निघालं तर एक सरासरी प्रॉफिटमध्येच राहतं.
हां, टनेज बाई आता बघू शकतो आपण एकदम प्रचंड आता त्यांचं सुरुवात झालेली. किती कुठे झाले सर आतापर्यंत तुमचे?
अं, एकच अं, पहिलीच हार्वेस्टिंग.
हे परवे हार्वेस्टिंग झाली ना? ठीक आहे सर, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.